खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर अखेर लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आलेली असून काही ठिकाणी पैसे वाटपास सुरुवात देखील झाली आहे. सध्या जर पाहायला गेलं तर पैसे वाटप सुरू झालेले असून महिलांच्या खात्यात रक्कम येत आहे. आधी कोणत्या जिल्ह्यात सध्या वाटप सुरू आहे व कोणत्या जिल्ह्यात किती वेळेला होणार आहे ते देखील पाहायला मिळेल. सध्या स्थितीला पहिल्या क्रमांकावर 6 जिल्ह्यांचा समावेश पाहायला मिळत आहे. आता सविस्तर अपडेट पाहणार आहोत. एकच व्हिडिओ आहे, तुम्हाला या व्हिडिओला एकदम शेवटपर्यंत पाहायचं आहे, जेणेकरून लाडकी बहीण योजनेसंदर्भात सविस्तर अपडेट पाहायला मिळेल. तुमच्या खात्यात येण्यासाठी किती वेळ लागू शकतो ते देखील पाहायला मिळेल. इतर जास्त व्हिडिओ तुम्हाला पाहण्याची देखील गरज पडणार नाहीये. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. चॅनलला सबस्क्राईब केलं की लाडकी बहीण योजनेची अपडेट सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र चॅनल सबस्क्राईब न केल्यामुळे अपडेट लवकरात लवकर पाहायला मिळत नाहीयेत. तर चला पाहूयात आता काय आहे खुशखबर. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात सुरू केलेली ladki bahin yojana, या योजनेअंतर्गत आर्थिकदृष्ट्या व गरीब परिवारातील महिलांना 1500 रुपये दर महिन्याला दिले जातात. असे सध्या जर पाहायला गेलं तर अर्ज प्रक्रिया अवघ्या काही दिवसात सुरू करण्यात आलेला असून ही योजना योग्य प्रकारे आणि पूर्ण क्षमतेने सरकारने राबवलेली आहे. या योजनेच्या मदतीने महिला आपल्या परिवारांचा सांभाळ करू शकतील आणि त्यांना आर्थिक अडचणीचा सामना करावा लागू नये या उद्देशाने ही योजना लागू करण्यात आलेली आहे. आतापर्यंत सरकारने या योजनेअंतर्गत नोव्हेंबर महिन्यापर्यंतचे पैसे 2 कोटी 40 लाख पात्र महिलांच्या खात्यात जमा केलेले आहेत. तसेच पुढील हप्ता देखील महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. काही महिलांना 2100 रुपये तर काही महिलांना 3000 रुपये देखील भेटणार आहेत. त्यामध्ये कोणत्या महिलांचा समावेश असू शकतो हे देखील व्हिडिओच्या शेवटी पाहायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसेच आतापर्यंत सरकारने या योजनेअंतर्गत 2 कोटी 40 लाख पात्र महिलांना 7500 रुपयांपर्यंतची रक्कम दिलेली आहे. तुमच्या खात्यात आतापर्यंत किती रुपये जमा झालेले आहेत ते देखील कमेंट करून कळवा. सध्या जर पाहायला गेलं तर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची बैठक देखील सुरू आहे. तसेच देवेंद्र फडणवीसांची देखील बैठक पाहायला मिळत आहे. या बैठकीमध्ये निर्णय झालेला असून जिल्ह्यांची यादी देखील आलेली आहे. सर्वात आधी टप्प्याटप्प्याने हे पैसे वाटप पाहायला मिळत आहेत. आधी या 12 जिल्ह्यात, नंतर पुढचे 12 जिल्हे, त्यानंतर पुढचे 6 जिल्हे, त्यानंतर पुढचे 8 जिल्हे, अशा प्रकारे मदतीचे वितरण होणार आहे. म्हणजे एकदाच सर्व महिलांच्या खात्यात येणार नाहीयेत हे देखील लक्षात घ्या. सध्या स्थितीला टप्प्याटप्प्यात जसं की आता विदर्भ असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल, खानदेश असेल, मध्य महाराष्ट्र असेल, कोकण, पश्चिम महाराष्ट्र या भागाचे हे आपल्याला जे आहे ते हे प्रमुख भाग पाहायला मिळत आहेत. त्यातले त्यात आधी विदर्भातील काही जिल्हे घेतले जातील, मराठवाड्यातील काही जिल्हे घेतले जातील, उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्हे घेतले जातील, पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्हे घेतले जातील, तसेच कोकणातील काही जिल्हे घेतले जातील. असे जिल्हे घेऊन महिलांच्या खात्यात जे आहे ते 3100 रुपयांचे वाटप पाहायला मिळत आहे. काही महिलांना 2100 रुपयाचा देखील हप्ता भेटणार आहे. तसेच आता सध्या जर पाहायला गेलं तर या योजनेमुळे मोठ्या प्रमाणात लाभ होत असल्याचं देखील आपल्याला चित्र पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात आता महाराष्ट्राला नवीन मुख्यमंत्री देखील पाहायला मिळत आहेत. एकनाथ शिंदेच्या ऐवजी आता देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. काहींच्या खात्यात अखेर हप्ता देखील जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. म्हणजे प्रतीक्षा अखेर आता संपलेली आहे. हप्त्याचे वितरण पाहायला मिळत आहे. काहींना 2100 रुपये तर काहींना 3000 रुपये. म्हणजेच की आता 3000 रुपये तुम्ही म्हणाल कशाचे, तर 2 महिन्याचे म्हणजे डिसेंबर आणि जानेवारीचे पैसे 3000 रुपये हे महिलांना भेटणार आहेत. नोव्हेंबरपर्यंतचे तर 7500 रुपये हे जमा झालेले आहेत. तर काहींच्या खात्यामध्ये 4000 रुपयांपर्यंतच आले होते, मात्र पुन्हा 7500 रुपयांपर्यंत सरसकट महिलांच्या खात्यात रक्कम देखील जमा झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे. त्यातली त्यात आता धाराशिव असेल, नांदेड असेल, परभणी असेल, काही जिल्ह्यातील महिलांच्या खात्यात पैशाचं वितरण पाहायला मिळत आहे. तसेच हिंगोली, बुलढाणा असेल, याही ठिकाणी लवकरच पैशाचे वाटप देखील होणार आहे. तुमचा जिल्हा देखील नक्की कळवा. आता सध्या स्थितीला 2100 रुपयांचे वितरण काही ठिकाणी पाहायला मिळत आहे, तर काही ठिकाणी 3000 रुपयांपर्यंतची रक्कम ही दिसून येत आहे. तसेच आता डिसेंबर महिना चालू आहे. या डिसेंबर महिन्यातच हप्ता पाहायला मिळत आहे. 48 तासात काही लाडक्या बहिणींच्या खात्यात देखील पैसे जमा होणार असल्याची अपडेट येत आहे. महायुतीच्या सरकारने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात माझी ladki bahin yojana सुरू केलेली आहे आणि या योजनेचा लाभ देण्यात आता आलेला आहे. या योजनेच्या 6व्या हप्त्याची देखील प्रतीक्षा होती, त्या हप्त्याची प्रतीक्षा देखील संपल्याचं पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये सध्या स्थितीला लाभार्थी देखील या योजनेचे पाहायला मिळत आहेत. 2 कोटींहून अधिकचे लाभार्थी आपल्याला जे आहेत ते दिसून येत आहेत. अजून पुढील काय अपडेट आली तर लवकरच या चॅनलवरती दिले जाईल. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. धन्यवाद.